माननीय उद्धव साहेबांचं स्वागत केलं ते पाहिल्यावर मला पूर्ण खात्री झाली या वेळेला कोपरगाव मध्ये ना काळे ना शिवसेनेचा वाघ मी बरोबर सांगतोय ना कारण तर काय मला कळत नाही कधी काळे कधी कोल्ह कधी कधी वाघ पण येऊ दे आता वागे मला आल्यावर इकडे काही गोपळगावकरांनी सांगितलं इतके वर्ष सत्ता आहे पण आठ दिवसांनी पाणी येते आठ दिवसात पाणी येत पाण्याचं फक्त सोमवारी पाणी येत आहे म्हणजे कोपरगाव मध्ये मला आश्चर्य वाटतय की तुम्ही कसं काय सहन करताय सोमवारी पाणी येतं तेही गढूळ काय करताय इतके वर्ष एवढे मोठे मोठे सम्राट राज्य करते हा सम्राट तो सम्राट तो सम्राट आणि तुम्ही शुद्ध पाणी देऊ शकत नसा जनतेला तर तुमची सत्ता काय करायची पण आता मान्यने उद्धव साहेब आलेले आपल्या सगळ्यांचा उत्साह पाहिल्यावरती असं मला खात्रीने मी सांगू शकतो या महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन घडवायला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे सज्ज झालेलो आहोत त्याच्यामध्ये कोपरगाव सुद्धा आघाडीवर असेल कोपरगाव अत्यंत जरी त्यांना गढूळ पाणी मिळत असलं तरी त्यांची बुद्धी फार शाबूत आहे हा समोरचा बोर्ड वाचा ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाचं करायचं काय ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसानी भारतीय जनता पक्षात जायचं आणि ज्यांना डोकं आहे बुद्धी आहे ज्यांना हृदय आहे ते शिवसेने बरोबर आहे आणि ते राहिलेले आपण उद्धवजींचं भाषण इथे ऐकायला आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये चित्र दिवसेंदिवस दिवस अत्यंत खराब होत चालले चोर ज्वर लफांगे दरोडेखोर राज्य या महाराष्ट्रावर चालू आहे हे राज्य आपल्याला <णिया> उध्वस्त करायचे माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी कोपरगाव शहरासाठी पाणी साठवण तलावासाठी मुख्यमंत्री असताना एकशे एकवीस कोटी रुपये निधी दिला आणि ते काम अंतिम टप्प्यात आणि आता एक काम पूर्ण करून कोपरगावला पूर्ण पाणी देण्यासाठी आपल्याला परत उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचे मिळवंडी धरणासाठी पंधराशे कोटी रुपये साहेबांनी दिले एमआयडीसी मंजुरी दिली पण या सगळ्या लफंग्यांनी अडीच वर्ष उत्तम प्रकारे चाललेलं राज्य चोरांच्या हातात दिलं आणि सगळी कामं थांबली आपल्याला परत हा बदल घडवायचा आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये हा बदल घडताना दिसतो आहे आज कोपरगावचं चित्र पाहिल्यावरती आम्हाला खात्री पडली हा संपूर्ण नगर जिल्हा हा ठामपणे शिवसेनेच्याच मागेवर राहील आणि ते भगवा झेंडा फडके एवढच मी आपल्याला सांगतो आणि माननीय उद्धव साहेबांना सांगतो माननीय उद्धवजी कोपरगावची जनता आपलं ऐकायला आपल्या स्वागताला आणि आपल्याला विजय करण्या विजय करण्यासाठी सज्ज झालेली आहे जय हिंद जय महाराज डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा